थंबनेलचं हेडिंग तुम्हाला आकर्षित करण्यासाठी लिहिलेलं नाहीये. हा मुद्दा आम्ही तुम्हाला तज्ज्ञांच्या मदतीने पटवून देणार आहोत. अहो, मराठा आरक्षणाचा भिजत घोंगडं विधानसभा निवडणुकीपर्यंत चालवण्यात कोणाचाच लाभ नाहीये. झालंच तर नुकसानच होणार आहे. अशात हैदराबाद गॅजेटच्या रूपानं सरकारसमोर चांगला तोडगा सापडलाय, तो कसा तेच आम्ही समजावून सांगणार आहोत. त्यासाठी आम्ही इतिहास तज्ज्ञ डॉक्टर सतीश कदम यांच्याशी बोललो. ते काय म्हणतात तेही या व्हिडिओमध्ये पहा. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट पद्धतीनं आता मराठ्यांना आरक्षण देण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्याचं समोर आलंय. पण हैदराबाद गॅजेट म्हणजे नेमकं काय आणि त्याचा मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं कसा लाभ होणार आहे? राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण या हैदराबाद गॅजेटच्या निमित्ताने म्हणा किंवा माध्यमातून कसं देणार, आपण आज याच विषयावरती बोलणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप. राज्य सरकार आता मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावणार आहे आणि हैदराबाद गॅजेट समोर ठेवणार आहे. आता मनोज जरांगेंच्या मते ते हैदराबाद गॅजेट एक वर्षापासून मागत होते. दिव्य मराठी या भास्कर समूहाच्या मराठी पेपरनं या संदर्भातलं एक वृत्त 8 महिन्यांपूर्वी छापलं होतं. जरांगेंच्या मते मराठ्यांच्या नोंदी सापडत आहेत, पण मराठवाड्याचा विचार केला तर तिथे कुणबी नोंदी कमी सापडल्या आहेत. त्यामुळे तुम्ही हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊ शकता. हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाड्यातील सर्वच लोक कुणबी असल्याची नोंद असल्याचं त्यावेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. आता हैदराबाद गॅजेट म्हणजे काय रे भाऊ असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आधी हैदराबाद गॅजेट हे काय प्रकरण आहे ते धाराशिवचे इतिहास तज्ज्ञ डॉक्टर सतीश कदम यांच्याकडनं समजून घेऊ.
Imperial Gazetteer of India provisional series Hyderabad state. तर याच्यामध्ये हे जे गॅजेटियर आहे 1909, तर या 1909च्या गॅजेटियरनुसार ज्यावेळेला हा जो काही मराठवाडा जो होता, मराठवाड्यातला अर्धा भाग हा आजच्या गुलबर्ग्याच्या सुभ्यामध्ये होता, गुलबर्ग्याच्या विभागामध्ये होता, ज्याला आपण कमिशनर ऑफिस म्हणतो. म्हणजे धाराशिव जिल्हा एक हा गुलबर्ग्याकडे आहे आणि बीडपासून बाकीचे जी काही 4 जिल्हे होते तर ते आजचं संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगर किंवा त्या कालखंडातलं औरंगाबाद. तर त्याच्यानुसार हे 1909चं जे गॅजेटियर आहे तर त्याच्यामध्ये गुलबर्गा डिव्हिजनमधून जो तत्कालीन उस्मानाबादची माहिती सांगण्यात आली आहे, कास्ट अँड त्याच्यातलं ऑक्युपेशन्स म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारच्या जाती आहेत आणि त्याचा व्यवसाय काय आहे. तर त्याच्यामध्ये पान नंबर 1909चं निजामाच्या गॅजेटियरमधलं पान नंबर 262 मी तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यामध्ये जो तत्कालीन उस्मानाबाद जिल्हा आहे म्हणजे आजचं धाराशिव जिल्हा, तर त्याच्यामध्ये 7 तालुके आहेत. तर या 7 तालुक्याची जातवार विभागणी करत असताना किंवा जातवार माहिती देत असताना याच्यामध्ये मराठा आणि कुणबी अशी स्वतंत्र जात अस्तित्वात नाही किंवा सांगितलेली नाही आहे. तर त्याच्यामध्ये त्यानं मराठ्यांना किंवा जातीचा जो उल्लेख आहे तो आहे कुणबी मराठा असा केलेला आहे.
पहा काय आहे हैदराबाद गॅजेट. निजामाच्या काळात 1909 साली हैदराबादचं गॅजेट म्हणजे राजपत्र पाहायला मिळालं. या गॅजेटमध्ये पान नंबर 262 आणि 263 वर धाराशिव आणि बीडच्या लोकसंख्येचा उल्लेख पाहायला मिळतो. यात सर्वाधिक लोकसंख्या कुणबी मराठा असा उल्लेख असल्याचं पाहायला मिळतंय. यात 2,05,000 कुणबी समाजाचा उल्लेख सापडतो. म्हणजेच एकंदरीत समाजाच्या 38% कुणबी नोंदी या गॅजेटमध्ये सापडतात. गॅजेटच्या 234व्या पानावरती औरंगाबादचा उल्लेख आहे, तर बीडची त्यावेळची लोकसंख्या 4,92,000 इतकी दाखवली गेलेली आहे. यात सर्वाधिक म्हणजेच 1,96,000 म्हणजे 39% मराठ्यांची कुणबी मराठ्यांची नोंद सापडते. आता मूळ मुद्द्याकडे येऊ. हैदराबाद गॅजेट सरकारसाठी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर रामबाण इलाज ठरणार आहे, ते कसं ते आधी डॉक्टर सतीश कदम यांच्याकडून ऐकूया.
जे कास्ट अँड ऑक्युपेशन म्हणजे त्यांचा व्यवसाय सांगत असताना म्हणजे जात आणि व्यवसाय, तर त्याच्यामध्ये सेम उल्लेख आहे. The most numerous caste is the Maratha Kunbi numbering 1,96,000 म्हणजे numbering 1,96,000 or more than 39% of the total population. म्हणजे इथं धाराशिव किंवा उस्मानाबादचा उल्लेख करताना ते कुणबी मराठा करतात आणि बीडमध्ये मराठा कुणबी करतात. साहजिकच आहे, मराठा आणि कुणबी ही वेगळी जात नव्हती अशा प्रकारचा उल्लेख 1909च्या निजामाच्या गॅजेटियरमध्ये आलेला आहे. त्यामुळं पुन्हा त्याच्यातलं विभागणी कुठं झाली हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
मराठा आणि कुणबी किंवा कुणबी मराठा ही वेगळी जात नाही असं डॉक्टर कदम म्हणतात. याचा अर्थ काय? तर सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाज सधन आहे, त्यांना वेगळ्या आरक्षणाची गरज नाही असं मत नोंदवलं होतं. त्याला आव्हान देणारा हा हैदराबादचा गॅजेट आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी याच नोंदी मिळत असतील तर सरकारनं सरसकट कुणबी नोंदीचं प्रमाणपत्र द्यायला हवं असं त्यावेळेस मत Jarange म्हणाले होते. आता जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण का मागत होते? तर सर्वोच्च न्यायालय 50% वर आरक्षण जाऊ देणार नाही आणि मग ओबीसीतून आरक्षण मिळवण्याशिवाय पर्याय नाही, म्हणूनच ते ओबीसीतून आरक्षण मागत होते. पण सरकारनं हे हैदराबाद गॅजेट मान्य करून ते न्यायालयासमोर ठेवलं तर कदाचित सरकारनं मराठ्यांना ज्या 10% आरक्षणाचं विधेयक मंजूर केलंय त्याला बळ मिळू शकतं. सर्वोच्च न्यायालयानं मराठ्यांना आरक्षण नाकारलंय, कुणबींना नाही. हा मुद्दा इथे महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर कोर्टानेही हैदराबाद गॅजेट स्वीकारलं तर मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची वेळच येणार नाही आणि सरकारचा हा मोठा विजय असेल. म्हणूनच जरांगेंच्या या मागणीचा आता सरकारने विचार केला असून सरकार आता त्या दृष्टीनं पावलं उचवायला सुरुवात करत आहे. ऑक्टोबरपर्यंत थांबायला सरकारकडे वेळ नाही, कारण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता. त्यामुळे या महिन्याच्या शेवटपर्यंत सरकारला यावरती ठोस पावलं उचलणं गरजेचं असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच 25 ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान सरकार यासाठी एक विशेष अधिवेशन बोलावण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळतंय.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कृपया Gheun Taak या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.